सात साली मराठ्यांच्या इतिहासातल्या दोन मोठ्या घटना घडल्या पहिली आणि मराठ्यांच्या अभिमानाची घटना म्हणजे सतराशे सात रोजी महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबाचा झालेला मृत्यू आपल्या आयुष्याची सव्वीस वर्ष औरंगजेबाने जे स्वराज्य बुडवण्याचा प्रयत्न केला ते स्वराज्य संपना तर दूर उलट ते प्रचंड मोठ्या सामर्थ्याने त्याच्याच डोळ्यासमोर उभं राहिलं मराठ्यांच्या धावा आणि गणिमिका याच्या पुढे हतबल झालेल्या आपल्या बापाला महाराष्ट्रातच पुरून पराभूत मुघल सैन्य दिल्लीला पळालं छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराजांनी मुघलांचं जगणं मुश्किल केलं मराठे काय चीज आहे हे मुघलांना समजलं महाराणी ताराबाईंनी तर औरंगजेबावर शेवटचा वार केला आणि औरंगजेब याच मातीत मिसळून गेला ते वर्ष होत सतराशे सात आणि त्याच या सतराशे सात वर्षात छत्रपती शिवरायांची सून ताराबाई आणि त्यांचाच नातू छत्रपती छत्रपती शाहू एकमेकांच्या विरोधात राहिले शिवाजी महाराज आणि त्यांच्याच असंख्य मावळ्यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून उभं केलेलं स्वराज्य या स्वराज्याचे दोन तुकडे झाले सत्तेच्या या खेळात स्वराज्य विभागलं ते परत कधीच जुळलं नाही तर आज पाहूया भीमा नदीच्या काठावर खेडकडूस जवळ झालेले ते युद्ध आणि त्याचे स्वराज्यावर झालेले परिणाम आणि हेही पाहू हे युद्ध टाळता येऊ शकलं असतं का औरंगजेबाच्या मृत्यूमुळं त्याची मुलं सत्ता स्पर्धेसाठी दिल्लीकडे निघाली चौदा मार्च सतराशे सात रोजी ईदच्या दिवशी औरंगजेबाचा मुलगा यांनी स्वतःला बादशाह घोषित केलं त्याचा वजीर झुल्पीकर खानने अजमशहाला एक सल्ला दिला की संभाजी राजांचा पुत्र शाहू आपल्या कैदेत आहे त्याला सोडून द्यावे म्हणजे मराठ्यांमध्ये दुफळी माजेल मराठ्यांशी लढणं आता मुघलांना परवडणार नाही शाहू राजा झाला तर मराठ्यांच्या आघाडीवर कायमची शांतता देखील लागेल आणि पुढे घडलंही तसंच छत्रपती संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्रातल्या मनामनात असणारे राजे होते त्यांचं बलिदान महाराष्ट्र विसरला नव्हता सात सालचे कित्येक मोठे सरदार सोळाशे एकोणनव्वद पर्यंत राजांच्या खांद्याला खांदा लावून लढले होते त्यामुळे संभाजी राजांचा मुलगा मुघलांच्या ताब्यातून सुटताच अनेक सरदार त्यांच्या बाजूने उभे राहिले बुरणपूर येथे अजून शहाने शाहूची सुटका केली येथून त्यांनी महाराष्ट्रात प्रवेश केला इथूनच त्यांनी सर्व मराठा सरदारांना पत्रे लिहिली की त्यामुळे तुम्ही मला येऊन मिळावे परसोजी भोसले नेमाजी शिंदे अमृतराव कदमबांडे हेमंतराव निंबाळकर रुस्तमराव जाधव मोहन सिंग रावळ असे अनेक मराठा सरदार शाहूंना येऊन मिळाले या उलट केले की थोरल्या शिवाजी महाराजांनी निर्माण स्वराज्य संभाजी महाराजांच्या बरोबर संपले राजाराम महाराजांनी हे राज्य निर्माण केले त्यामुळे आपला मुलगा दुसरा शिवाजी हाच खरा स्वराज्याचा वारस आहे ताराबाईंची बाजू भक्कम होती सेनापती धनाजी जाधव रामचंद्र पंत अमात्य खंडोबल लाल शंकराजी नारायण खंडेराव दाभाडे परशुराम पंत प्रतिनिधी सिदोजी घोरपडे असे नामांकित सरदार त्यांच्या बाजूला होते पण अभाव होता विश्वासाचा त्यांच्याच कित्येक सरदारांशी त्यांचे संबंध ताणलेले होते शाहूंशी संधान साधल्यास मुला होणार नाही अशा तंबीची पत्रे ताराबाईंनी आपल्या सरदारांना पाठवली होती त्यांनी आपल्या सरदारांना भरदरबारात दूध भाताच्या ताटावर हात ठेवून आपण ताराबाई पुत्र शिवाजी राजांशी इमान राखू अशा अन्नाबा घ्यायला लावल्या होत्या आणि कित्येक सरदारांनी त्या घेतल्या देखील होत्या ताराबाई जिद्दी होत्या पण त्या हट्टी आणि हेकेखोर देखील होत्या त्याच वेळी शाहू मात्र संयमी आणि नम्र होती त्यामुळे ताराबाईंपेक्षा शाहूकडे काम करणं सोपं वाटत होतं ऑक्टोबर सतराशे सात मध्ये शाहू राजे पुण्याजवळ खेडे ते भीमा नदीच्या काठावर छावणी करून राहिले त्यांच्याशी सर सरसेनापती धनाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली ताराबाईंचे सैन्य भीमा नदीच्या तीरावर थांबले खर तर ही एक असमतोल लढाई होती ताराबाईंच्या फौजे समोर शाहूंच्या सैन्याचा टिकाव लागणं अवघड होत पण अकरा ऑक्टोबर सतराशे सातच्या रात्री काही गोष्टी अशा घडल्या ज्यामुळे इतिहास पूर्णपणे बदलून गेला आणि त्या घडामोडी गड़ा घडवणारी व्यक्ती होती बाळाजी विश्वनाथ त्या काळोख्या रात्री सेनापती धनाजी जाधवांच्या रावटीत बाळाजी विश्वनाथ शाहू महाराजांचा संदेश ठेवून आले होते खंडो बल्लाळ धनाजी जाधव हो, आणि बाळाजी विश्वनाथ यांच्यात दीर्घकाळ चर्चा झाली चर्चेअंती शाहूराजे हेच स्वराज्याचे खरे वारस असून स्वराज्यावर त्यांचा झक्क आहे ही गोष्ट बाळाजींनी धनाजींना पटवून दिली या गोष्टीची गुप्तता एवढी पाळली गेली की धनाजी जाधवांच्या शेजारच्या रावटीत असणाऱ्या खंडेराव दाभाडेंना किंवा परशुराम लढाईला तोंड फुटले ताराबाईंचे सेनापती धनाजी जाधवांनी ऐन युद्ध रंगात आलेले असताना आपली बाजू बदलली आणि फौजेची सेनापती धनाजी जाधवांनी ऐन युद्धात मारलेली पलटी पाहून ताराबाईंचे सैन्य अचंबित झाले नक्की काय घडतय हे त्यांना कळायच्या आतच एक शिरकांड सुरू झालं आणि पळण्याशिवाय त्यांना दुसरा कुठलाही मार्ग ताराबाईंच्या सैन्याला राहिला नाही खंडेराव दाभाडेंना शाहूंच्या सैन्याने कैद केलं तर पुरुषोत्तम पंत प्रतिनिधी पळून गेले चिटणीस या लढाईचं वर्णन करताना म्हणतो महाराज लढाई सिद्ध झाले धनाजी जाधव हो, आणि प्रतिनिधी चाल करून आले परसोजी भोसले व चिमनाजी दामोदर यांनी घोडे चालवून लढाई केली महाराजांनी चालून घेतले प्रतिनिधी वगैरे केले महाराजांनी खेडच्या मैदानी मुक्काम केला लोकमान्य कामे केली म्हणून त्यास बहुमान बक्षीस दिले दुसऱ्या दिवशी सेनापतींच्या भेटीत सन्मान करून झाल्या सुमुहूर्तावर सरसेनापती पदाची वस्त्रे व बहुमान दिला व बल्लाळ यांना चिटणीशी वस्त्र दिली ताराबाईंचा हा प्रचंड मोठा पराभव होता आणि या पराभवाला कारण असणारे धनाजी जाधव दुसऱ्याच दिवशी शाहू महाराजांचे सरसेनापती झाले शाहूंनी पुणे शहर ताब्यात घेऊन शिरवळ जवळून रोहिड्याच्या किल्ल्यावर हल्ला केला रोहिडेच्या किल्ल्यावर असणाऱ्या ताराबाईंचे सरदार शंकराजी नारायण अण्णा आपण शाहूंना विरोध केल्याचा पश्चाताप झाला आणि त्याचवेळी ताराबाईंना दगाही देता येत नव्हता म्हणून त्यांनी आत्महत्या केली त्यांच्या ताब्यातील रोहिडा सिंहगड राजगड तोरणा देखील शाहूंच्या किल्ल्यावर येऊन लढू पाहत होते पण किल्लेदार शेख प्रतिनिधींना कैद केले आणि एक जानेवारी सतराशे आठ रोजी साताऱ्यात विजयी प्रवेश केला बारा जानेवारी सतराशे आठ रोजी शाहूंचा राज्याभिषेक होऊन ते छत्रपती झाले आणि सातारा ही छत्रपती शाहूंची राजधानी झाली शाहूंनी आता पन्हाळा कोल्हापूरवर देखील चाल केली आणि दक्षिणेकडचा देखील प्रदेश ताब्यात घेतला ताराबाईंना कोकणात मालवण पर्यंत माघार घ्यावी लागली शाहूंच्या सरदारांची धरसोड वृत्ती आणि वेगवेगळ्या मतांमुळे शाहूंनी व पुन्हा साताऱ्यापर्यंत माघार घेतली शाहूंनी माघार घेतलेली पाहताच ताराबाईंनी पन्हाळा विशालगड आणि कोल्हापूर पुन्हा जिंकून घेतले पण त्यानंतर मात्र शाहू आणि ताराबाईंनी एकमेकांवरचे हल्ले थांबवले ताराबाईंनी मग कोल्हापुरातच ता आपली राजधानी बनवली कुठल्याही कराराशिवाय जैसे ते परिस्थिती दोघांनीही स्वीकारली जी पुढे सतराशे एकतीसच्या तहापर्यंत तशीच राहिली त्यामुळे शिवछत्रपतींचे स्वराज्य मात्र कोल्हापूर आणि सातारा अशा दोन राज्यात कायमचे विभागले गेले हे टाळता येणं शक्य होतं का तर इतिहासात जर आणि तरला काहीच स्थान नसतं कारण जे घडायचं ते घडून गेलेलं असतं पण पुढे वारणेच्या तहानंतर सतराशे एकतीस साली ताराबाईंनी शाहूंना कोल्हापूरकरांच्या नजर कैदेतून सोडावून साताऱ्याला आणली ही गोष्ट दोघांतील एकमेकांबद्दल असणाऱ्या स्नेहभावाचं दर्शन घडवते म्हणून हा प्रश्न रास्त वाटायला लागतो तारा आपला हट्टीपणा आणि शाहूंनी आपला उतवळेपणा थोडा बाजूला ठेवला असता तर छत्रपतींचे राज्य पुढे अनेक वर्ष टिकले देखील असते कारण या लढाईमुळे छत्रपतींचे घराने कायमचे कुमकुवत झाले त्यामुळे कोल्हापूरचे राज्य अक्रसत गेले तर सातारचं राज्य पुढे पेशव्यांच्या हाती गेलं आणि नंतरच्या काळाचे छत्रपती तर पेशव्यांच्या हाताचे अक्षरशः बाहुले बनले इतपत नुकसान या एका लढाईमुळे झालं या लढाईत तारा राणींची बाजू बरोबर कि शाहूंची हे जास्त त्यांनी ठरवावं पण दोघांनाही दोष देऊ नये कारण तारा राणी आणि शाहूराजे या दोघांचीही मराठ्यांच्या स्वराज्यातलं स्थान हे अमूल्य आहे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा कमेंट करून आम्हाला सांगा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद